भारतानं पाकिस्तान आणि POK मधील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करण्यासाठी राबवलेल्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानच्या पायाखालची वाळू सरकल्याचं दिसतंय. 22 एप्रिलच्या पहलगाम हल्ल्यानंतर दोन्ही देशात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यावर LOC वर पाकिस्तानकडून सौम्य गोळीबार चालूच होता. पण ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तान चांगलाच हादरून गेलाय. त्यांनी आता थेट आर्टिलरी फायरिंग करून नियंत्रण रेषेवरील गावांना आणि निष्पाप नागरिकांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली आहे. काश्मीरमधील सीमावर्ती जिल्हा poonchमध्ये केलेल्या अंधाधुंद गोळीबारात आणि तोफ गोळ्यांच्या मारामुळे poonch भागात सर्वाधिक नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. 4 निष्पाप लहान मुलांसह 16 नागरिक मृत्युमुखी पडले असून शेकडो जण या हल्ल्यात जखमी झाले. त्यातील अनेकांची स्थिती गंभीर आहे. या गोळीबारात 2 भारतीय जवान शहीद झाल्याची देखील बातमी समोर येते. तर दुसरीकडे राजस्थानातील सीमावर्ती जिल्ह्यामध्ये हाय अलर्ट जो आहे तो घोषित करण्यात आला आहे. LOC वर नेमकं काय घडतंय, भारतीय जवान कशा पद्धतीनं प्रत्युत्तर देतात, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं केलेल्या हवाई हल्ल्यात मरण पावलेल्या लोकांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबाचा बदला घेतला जाईल अशी धमकी पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी संसदेत दिली होती. भारताला प्रत्युत्तर देण्यासाठी पाकिस्तानच्या संरक्षण दलांना त्यांनी निवडलेल्या वेळ, ठिकाण आणि पद्धतीनुसार प्रत्युत्तर देण्याची परवानगी देण्यात आली आहे. भारतीय हवाई दलानं केलेल्या कारवाईत नागरी वस्त्या किंवा लष्करी ठिकाणांवर हल्ले केले नाहीत. फक्त दहशतवादी तळं जे आहे ते त्यावेळी टार्गेट केली होती. मात्र पाकिस्तानी सैनिकांकडून आता नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेलगत असणाऱ्या गावांना लक्ष्य केलं जात आहे. त्यासाठी त्यांनी हेवी शेलिंग करण्यासाठी आर्टिलरी फायरिंगचा आधार घेतला. यामध्ये मोठ्या तोफा, रॉकेट्स आणि मोर्टार सारख्या हत्यारांद्वारे मोठ्या प्रमाणात सतत गोळीबार केला जातो. हे हल्ले इतके तीव्र असतात की यामध्ये बंकर, इमारती, वाहनं, घरं, दुकानं पूर्णतः उद्ध्वस्त होत आहेत आणि मोठी जीवितहानी देखील होते. नागरी पायाभूत सुविधांचं अतोनात नुकसान देखील या संदर्भात झालेलं आहे. अशीच विदारक परिस्थिती सध्या प्रामुख्यानं poonch जिल्ह्यात दिसून येते. जम्मू क्षेत्रातील रजौरी, बारामुल्ला, कुपवाडा, तंगधार सेक्टरमध्ये देखील पाकिस्तानकडून तीव्र गोळीबार सुरू आहे. बारामुल्ला जिल्ह्यातील उरी सेक्टरमध्ये झालेल्या गोळीबारात 5 अल्पवयीन मुलांसह 10 जण जखमी झाले, तर रजौरी जिल्ह्यात 3 जण जखमी झाल्याची माहिती आहे. कुपवाडा जिल्ह्यातील कर्ना सेक्टरमध्ये गोळीबारामुळे अनेक घरांना आग लागल्याचं सांगितलं जात आहे. जम्मूतील poonch शहरात 1971च्या भारत पाक युद्धानंतर पहिल्यांदाच सार्वजनिक ठिकाणं, निवासी आणि सरकारी इमारतींना तोफगोळ्यांचा सामना करावा लागतो. स्थानिक नागरिकांनी हा क्रूर आणि भ्याड हल्ला असल्याचं सांगितलंय. यात आतापर्यंत poonchमध्ये पोस्टिंगवर असलेले हरियाणातील दिनेश कुमार आणि लान्स नायक सूरज सिंग यादव हे 2 भारतीय जवान शहीद झाल्याची माहिती मिळते. तर 4 लहान मुलांसह 16 नागरिकांचा मृत्यू झाला असून 100 पेक्षा अधिक नागरिक जखमी झालेत. अनेक जखमींची स्थिती जी आहे ती चिंताजनक असल्यानं मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता देखील आहे. जखमींवर सध्या उपचार चालू असून जम्मूतील अनेक तरुण हे रक्तदान करण्यासाठी समोर येत आहेत.
poonch भागातील CRPFच्या कॅम्पवर देखील पाकिस्तानी सैनिकांकडून बॉम्ब हल्ला करण्यात आलाय, ज्यात एक भारतीय सैनिक गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळते. अशा परिस्थितीत तेथील नागरिकांमधून देशभक्तींची एक लाट जी आहे ती उसळली असून तेथील नागरिक जे आहेत ते भारतीय लष्कराला पूर्ण पाठिंबा देताना पाहायला मिळतात. भारतीय लष्करानं देखील चोख प्रत्युत्तर देत आतापर्यंत 10 पाकिस्तानी सैनिकांना कंठस्नान घातलंय. पाकिस्तानी सैनिकांकडून ज्या गावांना लक्ष्यात करण्यात येत आहे त्या गावातील लोकांसाठी स्थानिक प्रशासन आणि आर्मीनं सुरक्षित व्यवस्था जी आहे ती उभारली असून त्यांना आता बंकरमध्ये हलवण्यात येत आहे. मात्र तरीही सततचा गोळीबार आणि तोफगोळ्यांचा मारा असल्यामुळे तेथील रहिवासी जे आहेत ते दहशतीत जगत आहेत. पाकिस्तानी सैनिकांनी मंदिरं, गुरुद्वारा आणि मशिदींवर देखील गोळीबार केलाय. poonch जिल्ह्यात शीख बांधव मोठ्या प्रमाणावर राहतात. या ठिकाणी नियंत्रण रेषेजवळील गुरुद्वारा साहिबला पाकिस्तानी सैनिकांनी लक्ष्य केलंय, ज्यात 4 शीख बांधवांचा मृत्यू झालाय. पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी त्या संदर्भात माहिती देताना सांगितलंय की जिथे सर्वांचे हित चिंतलं जातं तिथंच अशा प्रकारचा हल्ला करणं अतिशय निषेधार्ह अशी बाब आहे. सर्वसामान्य नागरिकांना लक्ष्य करणं पूर्णपणे चुकीचं असून मृतांच्या कुटुंबाप्रती आम्ही मनापासून संवेदना व्यक्त करतो. तेथील एका नागरिकाने सांगितलंय की आम्ही मागील 40 वर्षापासून या सीमावर्ती भागात राहतोय, पण आजपर्यंत कधीही असा धोकादायक बॉम्बस्फोट पाहिला नाहीये. तोफखान्याचा गोळीबार सारखा सुरू आहे. आमच्या घरावर देखील मोर्टार पडलेत. लोक सामुदायिक बंकरमध्ये स्थलांतरित झालेत. काही जण जम्मूकडे धाव घेतात. सकाळी अजानवेळी देखील बॉम्बस्फोट घडवले जातात. नागरी पायाभूत सुविधांचं मोठं नुकसान झालंय. poonchच्या बस स्टँडवर देखील आग लागली आहे, ज्यात अनेक वाहनांचं नुकसान झाल्याची बातमी आहे. त्यामुळे जखमी रुग्णालयात नेण्यासाठी खूप अडचण जी आहे ती तिथल्या स्थानिक लोकांना येते आहे. दरम्यान गुप्तचर यंत्रणांना मिळालेल्या माहितीनुसार गृह मंत्रालयाकडून सीमावर्ती भागात हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. निमलष्करी दलाच्या सुट्ट्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. BSF, CRPF आणि ITBPच्या जवानांना सुट्टीलाही ड्युटीवर यावं लागणार आहे, राहावं लागणार आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी सर्व DGPसोबत चर्चा केली असून सीमावर्ती भागात आता अतिरिक्त ताफा तैनात करण्यात येणार आहे. सुरक्षेशी संबंधित कोणताही संवेदनशील मजकूर सोशल मीडियावर अपलोड करू नये. जम्मूमधील सर्व नागरिकांना असा कडक सल्ला तिथे देण्यात आलेला आहे. अमित शहांनी पाक आणि नेपाळच्या सीमेवरील राज्यांसोबत देखील बैठक घेतली असून ते स्वतः सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी देखील सीमावर्ती भागाचा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जो आहे आढावा घेतलाय. सीमा भागातील जिल्हा उपायुक्तांच्या बैठका घेऊन सर्व परिस्थितीचा विचार करता मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला तयार राहण्याचे निर्देश दिले. सीमावर्ती भागातील जिल्ह्यांना 5 कोटी आणि इतर जिल्ह्यांना 2 कोटी असा आकस्मिक निधी जो आहे तो देण्यात येणार आहे. तर भारत पाकिस्तान सीमेवरील कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी भारताचा एअर डिफेन्स युनिट ऍक्टिव्ह असल्याची माहिती संरक्षण अधिकाऱ्यांनी दिली आहे. दुसरीकडे जम्मू काश्मीरसह पंजाबच्या सीमावर्ती भागातील 14 जिल्ह्यामध्ये सर्व शाळा आणि शैक्षणिक संस्था बंद ठेवण्यात आल्या असून परीक्षा देखील रद्द करण्यात आल्या. राजस्थानमध्ये देखील हाय अलर्ट जो आहे तो घोषित करण्यात आला असून सीमावर्ती जिल्हे असलेल्या जोधपूर, जैसलमेर आणि बिकानेरसह इतर जिल्ह्यांमध्ये पुढील आदेशापर्यंत शाळा बंद करण्यात आल्यात. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील करण्यात आलाय. या तणावाच्या पार्श्वभूमीवर देशाच्या उत्तर आणि पश्चिम भागाच्या 7 राज्यातील किमान 27 विमानतळं जी आहेत ती तात्पुरते बंद करण्यात आले असून यामध्ये श्रीनगर, लेह, जम्मू, अमृतसर, पठाणकोट, चंदीगड, जोधपूर, जैसलमेर, शिमला, धर्मशाला आणि जामनगर या प्रमुख विमानतळाचा समावेश आहे. या सर्व घडामोडी आणखी काहीतरी मोठं घडण्याचे संकेत असल्याचं बोललं जात आहे, कारण पाकिस्तानी सैनिकांकडून निष्पाप नागरिकांना जे आहे ते लक्ष्य करण्यात येत आहे. आर्टलरी फायरिंगच्या माध्यमातून मोठी जीवित आणि वित्तहानी करण्याचा पाकिस्तानचा डाव असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे भारत देखील आता लवकरच दुसरी मोठी कारवाई करू शकतो. दरम्यान या सर्व घडामोडींवर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.